जय महाराष्ट्र मित्रांनो, तर मी आज आलो आहे वाघामाता मंदिर इथे. हे आमच्या गावातलं सुप्रसिद्ध मंदिर आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की या मंदिरामध्ये काय काय वैशिष्ट्ये आणि विशेष आहे. तर चला, व्हिडिओची सुरुवात करतो. तर खूप छानसं सौंदर्यीकरण इथं तुम्हाला दिसून येत असेल. इथं संध्याकाळच्या वेळेस लोक घुमायला पण येते. तुला देखील काही लहान मुलं वगैरे खेळताना तुम्हाला दिसत असेल. लाईट वगैरे असे लावलेले आहे आणि गार्डन एकदम डेव्हलप केलेलं आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं सौंदर्यीकरण या प्रकारे केलेलं आहे. असं खूप छानसं सौंदर्यीकरण इथं केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. बघा मित्रांनो, हे इथलं गार्डन आहे. किती छान सुंदर व्ह्यू आहे इथला. आणि इथला गार्ड आता सिटी वाजून बोलत आहे की तुम्ही निघा. हा स्टॅच्यू लहानपणी खूप घुमायचा आणि एका जागी राहायचा नाही, तर याला आम्ही पकडून इथं मस्त एका जागी शांतपणे बसून दिलाय. आणि बघा मित्रांनो, हे आई वाघाईचं टेम्पल आहे आमच्या परतवाड़ा शहरातलं. खूप छानसं मंदिर आहे आणि समोर तिथे तुम्हाला दिसत आहे, तिथं शिव मंदिर बनत आहे.